ओबीसी आरक्षणाला शंभर टक्के धोका आहे प्रकाश आंबेडकर. कुणबी मराठा हे खरे ओबीसी नाहीत, त्यामुळे त्यांच्यापासून सावध राहा. विधिमंडळ सभागृहात एकशे नव्वद कुणबी मठ मराठा आमदार असून केवळ अकरा ओबीसी आमदार आहेत. ओबीसी आरक्षणाला शंभर टक्के धोका आहे, असं खळबळजनक विधान वंचित बहुजन आघाडीचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी पुसद येथील सभेत बोलताना केलंय. ओबीसी समाजाच्या बाजूने बोलताना एकही आमदार दिसत नाही. विधानसभा निवडणूक झाल्यावर ओबीसींच्या आरक्षणाला धोका निर्माण होण्याची भीती ॲडव्होकेट आंबेडकर यांनी व्यक्त केली आहे.
की कुणबी मराठ्यापासून सावध राहा, याचं कारण कारण आत्ताचं जे सभागृह आहे यामध्ये एकशे नव्वद कुणबी मराठा समाजाचे आमदार आहेत. एकशे नव्वद कुणबी मराठा समाजाचे आमदार आहेत आणि फक्त अकरा ओबीसीचे आमदार आहेत. कुणबी स्वतःला ओबीसी जरी म्हणत असला तरी सभागृहामध्ये तो म्हणतो मी मराठ्यांबरोबर आहे, तो धनगरांबरोबर नाही, तो माळ्यांबरोबर नाही, तो वंजाऱ्यांबरोबर नाही, तो लिंगायतांबरोबर नाही, तो बंजाऱ्याबरोबर नाही, तो तेली, तांबोळी, कुणबी, लोहार, सोनार, धनगर यांच्याबरोबर तर अजिबातच नाही. आणि म्हणून मगाशी म्हटलं की सावध राहा, यांच्यापासून सावध राहा. ओबीसीच्या आरक्षणाला धोका आहे का? तर शंभर टक्के धोका आहे, शंभर टक्के धोका आहे. इलेक्शनच्या अगोदर नाही, पण इलेक्शनच्या नंतर आहे. माझ्या अगोदरच्या एका वक्त्याने ओबीसीची जात गणना झाली पाहिजे याच्याबद्दल भाष्य केलं, ती झाली पाहिजे. पण आता ही वापरली कशी जाते हे आपण लक्षात घ्या. नवीन विधानसभा ज्यावेळेस गठीत होईल, दोन एक दोन तीन महिन्यामध्ये निवडणुका होतील, नवीन विधानसभा येईल, त्या नव्या विधानसभेमध्ये ओबीसीची ही जी मागणी आहे की जात जनगणना केली पाहिजे, जात जनगणना केली पाहिजे ही जी मागणी आहे ती ताबडतोब मान्य होईल. सर्व ओबीसीना वाटेल की आपली मान्य मागणी के मान्य केली, पण त्याच्याच बरोबर एक अजून ठराव मंजूर केला जाईल, तो म्हणजे जोपर्यंत ओबीसीची प्रत्यक्षात किती टक्के आहेत ही आकडेवारी येत नाही तोपर्यंत ओबीसीच्या आरक्षणाला स्थगिती देण्यात आली.